विश्वरत्न महामानव प्रकांड पंडित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंती समारोहाच्या अध्यक्षपदी माजी नगर उपाध्यक्ष उत्तमभैया खंदारे यांची निवड करण्यात आली. बुद्धविहाराच्या प्रांगणात झालेल्या बैठकीत अखिल भारतीय भिक्खू संघाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली तर भंते पय्यावंश यांच्या उपस्थित तर भारतीय बौद्ध महासभेत जिल्हा अध्यक्ष तुकाराम ढगे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या सार्वजनिक भीम व बुद्ध जयंती मंडळाची बैठक पार पडली. यावेळी जयंती मंडळाच्या कार्यकारिणी निवडण्यात आली. उपाध्यक्ष म्हणून राजकुमार सूर्यवंशी, कार्याध्यक्ष म्हणून चक्रवर्ती वाघमारे, सचिव ॲडव्होकेट हर्षवर्धन गायकवाड, कोषाध्यक्ष प्रवीण गणकोटे, सहकोषाध्यक्ष दारो पंडित सह आदी कार्यकारिणीची निवड करण्यात आली. यावेळी प्रकाशदादा कांबळे, प्राचार्य केशव जोंधळे, काशीनाथ गायकवाड, अशोक कांबळे, दिलीप गायकवाड, मिलिंद सोनकांबळे, संजय शिंदे, विजय बगाटे, साहेबराव सोनवणे, किशोर ढाकरगे, त्र्यंबक कांबळे, अतुल गोळी, श्यामसुंदर काळे, सुनील मगरे, राहुल धबाले, यशवंत लामसुंगे, दादाराव आहिरे, पंजाब मनवर, चेतन वाघमारे, लक्ष्मण गायकवाड, प्रकाश खरे, सुभाष पांडवसह आदी उपासकांची यावेळी उपस्थित होती. बैठकीचे सूत्रसंचालन व आभार श्रीकांत हिवाळे सर यांनी मानले.
दिनांक 4 मार्च 2025 रोजी बुद्धविहार पूर्णा येथे भारतीय बौद्ध महासभा, बुद्धविहार समिती व पूर्णा शहरातील सर्व सामाजिक, धार्मिक, राजकीय सर्व क्षेत्रातील मंडळीच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी सार्वजनिक भीम जयंती व बुद्ध जयंती उत्सवाच्या निमित्ताने बैठक आयोजित करण्यात आली होती. सर्वानुमते अध्यक्ष म्हणून माजी उपनगर अध्यक्ष परभणी रत्न आदरणीय उत्तम भैया खंदारे यांची 134व्या सार्वजनिक जयंती मंडळाच्या अध्यक्षपदी सर्वानुमते निवड झालेली आहे. कार्याध्यक्ष म्हणून आदरणीय चक्रवर्ती दादा वाघमारे यांची निवड झालेली आहे. सचिवपदी उद्योजक आदरणीय नगरसेवक ॲडव्होकेटजी हर्षवर्धन गायकवाड यांची निवड झालेली आहे. तसेच कोषाध्यक्षपदी प्रवीणजी कनकुटे तसेच सह कोषाध्यक्षपदी दादारावजी पंडित यांची निवड करण्यात आलेली आहे. उपाध्यक्ष जी काय कार्यकारिणीमध्ये अनेक मंडळाची पदाची नावे असतात ती सुद्धा घोषित झालेली आहेत. पत्रकाद्वारे आपल्या सर्वांना नावे घोषित जाहीर करण्यात येणार आहे. येणाऱ्या या दरम्यानच्या जयंती, या वर्षीच्या जयंतीमध्ये अनेक उपक्रम राबवून तरुणांचं व वयोवृद्ध माणसांच्या ज्या काही जयंती उत्सवाच्या निमित्ताने सूचना मांडण्यात आल्या होत्या, त्या सर्वांच्या सूचनांचं पालन करून यावर्षीचं जयंती मंडळ चांगल्या पद्धतीनं नियोजनाचं आखणन आजपासून सुरुवात केलेली आहे. निश्चित या जयंती मंडळाच्या हातून एक चांगल्या प्रकारची भूतो न भविष्यती एक जयंतीचं कार्य ह्यांच्या हातून घडो, अशाच प्रकारची मंगलकामना या वर्षीच्या जयंती मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांगणांच्या प्रती व्यक्त करतो. येणाऱ्या या जयंती उत्सवाला पूर्णा शहरातील सर्वच तमाम उपासक उपासिकांनी, आंबेडकर प्रेमिकांनी या जयंती मंडळाला सहकार्य करून एक चांगल्या प्रकारचं यशस्वी करण्याचा एक आपण सहकार्य करावं, अशीच एक आपल्याला सर्वांना जाहीर आवाहन करतो. आणि या वर्षीच्या जयंती मंडळातील सर्वच पदाधिकाऱ्यांचं खूप खूप अभिनंदन करून त्यांच्या हातून एक अभूतपूर्व कार्य घडो, अशीच मंगल चेतना त्यांच्याप्रती व्यक्त करतो. सर्वांना धन्यवाद.
भैयाजी, आपली निवड झालेली आहे अध्यक्ष म्हणून. यावर्षी आपण कुठला संकल्प काय करणार आहे?
काल बुद्धविहार पूर्णा येथे सर्वानुमते माझी जयंती मंडळाच्या 2025च्या जयंती मंडळाच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. तसेच सचिवपदी ॲडव्होकेट नगरसेवक हर्षवर्धनजी गायकवाड यांची पण निवड झालेली आहे. तसेच कोषाध्यक्ष पदी प्रवीणजी कनकुटे, तसेच दादारावजी पंडित, उपाध्यक्षपदी राजकुमार सूर्यवंशी असे पद या ठिकाणी कार्याध्यक्षपदी आमचे मित्र चक्रवर्ती वाघमारे यांची सर्वानुमते निवड झालेली आहे. आणि ह्या मंडळामध्ये अनेक पदं सर्वांना दिलेली आहेत. हे मंडळ यावर्षी चांगल्या प्रकारे उपक्रम राबवून पूर्णा शहरामध्ये एक आगळीवेगळी जयंती कशी निघेल आणि पूर्णेचं नाव कसं लौकिक होईल या अनुषंगानं सर्व मंडळ आम्ही प्रयत्नशील असणार आहोत. आणि पूर्णेकरांना, या पूर्णेकरांनाच नव्हे तर या परिसरामध्ये पूर्णेची जयंती मराठवाड्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीनं पूर्णेचं नाव घेतलं जातं आणि ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून चांगले चांगले कार्यक्रम कसे ह्या पूर्णा शहरामध्ये राबवता येतील हे आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि आनंदाच्या वातावरणामध्ये ही जयंती आम्ही पूर्णा शहरामध्ये.